pavitra portal शिक्षक भरतीत निवड यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल 23 फेब्रुवारी 2024 रोजी पवित्र पोर्टलवर नवीन प्रसिद्ध पत्रक आले. सदर प्रसिद्ध पत्रकमध्ये निवड यादी आज लागेल, कागदपत्र पडताळणी वेळापत्रक, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तसेच तक्रार निवारण व दुरुस्ती समितीविषयी माहिती देण्यात आलेली आहे. तर चला बघूया कालचं हे प्रसिद्ध पत्रक. बघा, हे दिलेलं आहे दिनांक 23 फेब्रुवारी 2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्ध पत्रक. पवित्र पोर्टल मार्फत करण्यात येत असलेल्या शिक्षक पदभरतीसाठी आवश्यक त्या परीक्षणाचे काम प्रगतीपथावर आहे. सध्या स्थितीत व परीक्षणामध्ये कोणत्याही त्रुटी अडचणी समोर येताना दिसून येत नाही. म्हणजेच आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, लवकरच आता निवड यादी लागेल. दिनांक 21/2/2024 रोजीच्या बुलेटिनमध्ये नमूद केल्यानुसार उमेदवारांनी कागदपत्र तयार ठेवावीत, त्याची पडताळणी नियुक्त प्राधिकारी घोषित करतील. त्या वेळापत्राप्रमाणे नजीकच्या काळात होणार आहे. म्हणजेच कागदपत्र पडताळणी वेळापत्रक सुद्धा लवकरच प्रसिद्ध केलं जाईल. याद्यांची पडताळणी काटेकोरपणे होत असून ती अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे जवळपास निवड यादी तयार झालेली आहे, त्यामध्ये कोणताही दोष राहणार नाही याची खबरदारी घेण्यात येत आहे. तरी देखील अपवाद म्हणून कोणाचे काही गाऱ्हाणे असल्यास त्याचे निराकरण करण्यासाठी बघा मित्रांनो, तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्याद्वारे सर्व बाबींची यथोचित दखल घेतली जाईल, निराकरण केले जाईल. समजा एखादा उमेदवार जास्त मार्क असून सुद्धा कमी मार्कवाला लागून गेला तर तो त्या ठिकाणी तक्रार निवारण व दुरुस्ती समितीला अपील करू शकतो आणि त्याची तक्रारीची त्या ठिकाणी दखल घेतली जाऊ शकते. सन 2019च्या भरतीच्या वेळी प्राधान्यक्रम लॉक करण्यास 30 जून 2019 मुदत होती. दिनांक 9/8/19 रोजी प्रत्यक्ष शिफारस याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या, म्हणजेच 40 दिवसांचा कालावधी लागला होता मित्रांनो. त्यावेळी त्या तुलनेत तिपटीहून अधिक पदांची भरती यावेळेस आहे आणि शक्य तितक्या लवकर हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. लवकरच या याद्या प्रसिद्ध होतील, त्यामुळे या संदर्भात अवाजवी उत्कंठा दर्शवू नये. म्हणजेच मित्रांनो, निवड याद्या खूप कमी वेळात काटेकोरपणे तयार झालेल्या असून ती आज किंवा जास्तीत जास्त उद्या एवढ्या 2 दिवसात लागण्याची दाट शक्यता आहे. अभियोग्यताधारकांनी शिक्षक पदभरती 2022 साठी वापरात असलेल्या eduportal2022@gmail.com या ईमेलवरच त्यांची विहित प्रपत्रातील निवेदने आवश्यक त्या कागदपत्रांसह सादर करावीत. जर कधी एखाद्या उमेदवारास शंका असेल, काही त्रुटी असतील तर त्याने या ईमेलवर त्या ठिकाणी तक्रार दाखल करावी किंवा निवेदन सादर करावं, त्याची त्या ठिकाणी योग्य ती दखल घेतली जाईल. म्हणजेच आपल्यासाठी गुड न्यूज आहे मित्रांनो, याद्या तयार झाल्या असून त्या आज किंवा उद्या केव्हाही पोर्टलवर येऊ शकतात. आणि या ठिकाणी तक्रार व दुरुस्ती समितीसुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्या शंकांचं त्या ठिकाणी पूर्णतः निरसन होणार आहे. सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.